बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. चला तर मग आपण जाऊया कुंभारगावी. कुंभारगाव या ठिकाणी उत्तम पुजारी यांच्या घरी साक्षात मामांचं दर्शन आहे. आज या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने भंडारा उत्सव साजरा केला जातो. जर आमुशाला उत्तम पुजारी यांच्या इथे कुंभारगाव या गावी भंडारा उत्सव होतो, भंडारा असतो. सर्व बाळूमामा भक्त या ठिकाणी भंडारा उत्सवामध्ये सामील होऊन मनसोक्त भंडाऱ्याचा आनंद लुटतात. अशा पद्धतीनं सर्व भाविक भक्त अगदी मनसोक्त देहभान विसरून संत सद्गुरू बाळूमामांचा भंडारा उत्सवात सहभागी होऊन मनसोक्त आनंद लुटताना आपण पाहत आहोत.
आणि डोळे भरून मामांचं दर्शन करतात.
महिन्याच्या प्रत्येक अमावस्येला या ठिकाणी भंडाऱ्याचा आनंद येथील सर्व भक्तगण लुटत असतात. तरी आपणही कधीतरी बाळूमामाच्या भंडाऱ्यात सहभागी व्हा. जय बाळूमामा.